कुंडलिनी हा शब्द साधारणपणे ऊर्जेच्या त्या पैलूबाबत वापरला जातो ज्याची क्षमता अजून कळून यायची आहे. तुमच्या आत एक प्रचंड साठा आहे ऊर्जेचा, ज्याच्या क्षमतेची ओळख अजून बाकी आहे. तो तिथे फक्त वाट बघत, कारण तुम्ही ज्याला मानव म्हणता तो अजूनही घडत आहे. तुम्ही अद्याप मानव नाही आहात, तुम्ही मानव बनत आहात.
Isn't it?
तुम्ही प्रक्रियेत आहात. तुम्ही मानवाचं परमोच्च अस्तित्व नाही आहात, तुम्ही प्रक्रियेत आहात. आणि इथे सतत वाव आहे स्वतःला अधिकाधिक चांगला मानव बनवण्याचा, नाही का? तर ही प्रक्रिया घडण्यासाठी उत्क्रांतीच्या प्रक्रियेने न वापरलेल्या प्रचंड ऊर्जेची तरतूद केली आहे, अशी की जर तुम्ही जागरूक झालात तर त्यातून काहीतरी विलक्षण निर्माण करण्यासाठी वापरू शकता.